घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा उत्साही वातावरणात संपन्न. आपण या मातीचे काहीतरी देणे लागतो या कृतज्ञतेच्या भावनेतून पलूस येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित मोफत सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी पलूस व परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पलूसमध्ये मोफत सामुदायिक विवाह सोहळा बावीसावे वर्ष असल्याने भव्य व आकर्षक सजावट करण्यात आली होती. स्वागत सोनाई ट्रस्टचे संस्थापक गणपतराव पुदाले, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, पलूस नगर परिषद माजी गटनेते सुहास पुदाले, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, कार्यवाह जयसिंगराव सूर्यवंशी, सहकार्यवाह जयंत कदम, मोहन पुदाले, सर्व सदस्य आदींनी केले. यावेळी माजी कृषी मंत्री आमदार डॉक्टर vishwajeetkadam, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड, मानसिंग बँकेचे संस्थापक जे के जाधव, ज्येष्ठ नेते किरण लाड, पांडुरंग सूर्यवंशी, शेखर साळुंखे, शंकर पवार, व्ही वाय पाटील, विशाल दळवी, अजित कुलकर्णी, सर्जेराव पवार, सुनील सावंत, गणपतराव सावंत यांच्यासह परिसरातील सर्व मान्यवर, सर्व संस्थांचे पदाधिकारी प्रमुख उपस्थित होते. दुष्काळग्रस्त गोरगरीब गरजूंसाठी मदतीचा हात देणाऱ्या सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस यांच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. यामध्ये आठ जोडप्यांचे लग्नकार्य मोफत करून देण्यात आले. प्रत्येक जोडप्यास मणिमंगळसूत्र, मुलामुलींचे कपडे, संसार उपयोगी भांडी मोफत दिली. दोन्ही बाजूकडील लोकांची जेवणाची सोय केली, तसेच मंडप व स्पीकरची व्यवस्था केली. पलूसमध्ये मोफत सामुदायिक विवाह सोहळा सलग सतरावे वर्ष आहे. सतत सोळा वर्ष दुष्काळग्रस्त, आपदग्रस्त, गोरगरीब गरजूंसाठी हात देणारी पलूस परिसरातील एकमेव संस्था आहे. सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे हे सलग बावीसावे वर्ष आहे. या सोहळ्यात मणिमंगळसूत्र, प्रत्येक जोडप्याला संसारोपयोगी भांडी, कपडे, जेवण असा सर्व खर्च ट्रस्टच्या वतीने मोफत करण्यात आला. या सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळ्यात आज अखेर शेकडो विवाह संपन्न झाले आहेत. ट्रस्टच्या वतीने प्रतिवर्षी शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप केलेले आहेत. संयोजन अरुण पुदाले, विकास पुदाले, विलास पुदाले, संजय गणेशकर, विलास हजारे, जगन्नाथ पुदाले, मनोहर बुचडे, अजित पुदाले, सुरेश पुदाले, महादेव पुदाले, नारायण बुचडे, श्रीधर मोरे व ट्रस्टचे शेकडो कार्यकर्ते यांनी केले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले.